नमस्कार, आपण पाहतात Khed Times. गेल्या काही वर्षांपासून Khed कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कारभार अनेक अंगांनी गाजला गेला. दीड वर्षांपूर्वी झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत पाकिट पे चर्चांनी तर राळ उडवून दिली. तत्कालीन आमदार दिलीप मोहिते यांचा काठावरचा विजय तसेच बाजार समितीवर दिलीप मोहिते समर्थकांनी बाजी मारत सभापती पदासह सत्ता खिशात घातली. मात्र वर्षभरानंतर तत्कालीन सभापती कैलास लिंबोरे यांच्या राजीनामा नाट्याची गोष्ट आणि दिलीप मोहिते यांच्या विरोधी गटानं मोहिते समर्थकांची केलेली फोडाफोडी कमालीची गाजली. याशिवाय तीन आठवड्यांपूर्वी माजी संचालक राम गोरे यांनी बाजार समितीच्या प्रशासकीय कारभाराविरोधात पुकारलेल्या उपोषणाचा हत्यार अशा अनेक मुद्द्यांनी बाजार समितीचा राजकीय आणि प्रशासकीय कारभार चर्चेत राहिला. आता नव्यानं आणखीन एक भर पडली. दोन दिवसांच्या फरकानं Khed कृषी उत्पन्न बाजार समितीच्या Chakan येथील महात्मा फुले उपबाजारात कांदा चोरीनं बाजार समितीचा चांगलाच वांदा झाला. काय आहे कांदा चोरी आणि कसा झाला प्रशासनाचा वांदा, पाहणार आहोत आजच्या विशेष बातमीमध्ये. Chakan उपबाजारात अठ्ठेचाळीस कांदा बटाट्याचे गाळे आहेत. आठवड्यातून बुधवार आणि शनिवार असे दोन दिवस हंगामी कांदा बटाट्याचा व्यापार चालतो. शेतकरी आपला माल आडत्यांच्या माध्यमातून, व्यापारी हे लिलाव पद्धतीनं कांदा खरेदी करतात. मंगळवारी रात्री Chakan बाजारातील गाळा क्रमांक छत्तीस आणि सदतीसचे मालक अकबर गणीभाई काजी यांनी पहाटे दोन ते तीनच्या दरम्यान त्यांच्या गाळ्यासमोरून चोरट्यांनी कांदा गाडीत भरून चोरून नेल्याची माहिती दिली. बरं, एक दोन पिशव्या नाही तर तब्बल एकवीस कांद्याच्या पिशव्या चोरी झाली. बरं, यावेळी जग्गूशेठ गोरे यांच्या गाळा क्रमांक पाच मधून पाच पिशव्या बटाटाही चोरीला गेल्याचं उघड झालं. बटाटा चोरीला गेल्याचं प्रशासनाला कळलं देखील, मात्र प्रशासनाची आबरू जाईल म्हणून पोलिसात तक्रार केली गेली नाही. एकदा चोरी झाल्यानंतर प्रशासनाने योग्य ती पावलं उचलली नाहीत म्हणून चोरट्यांनी पुन्हा चौदा फेब्रुवारी रोजी पहाटे दोन ते तीनच्या सुमारास Chakan उपबाजारात बाजार समितीचे माजी संचालक आणि आडतदार राम गोरे यांच्या गाळा क्रमांक बेचाळीस मधून अठरा गोण्यांवर डल्ला मारला. इथे अठरा गोण्या कांद्याच्या चोरीला गेल्या. म्हणजेच बुधवारी पहाटे आणि शुक्रवारी पहाटे बाजार समितीच्या आवारातून चोरट्यांनी एकोणचाळीस पिशवी कांदा आणि पाच पिशवी बटाटा चोरून नेला. या प्रकरणी Chakan पोलीस ठाण्यात बाजार समितीचे सहाय्यक सचिव संतोष सोपान गायकवाड यांनी कांदा चोरीची फिर्याद दिली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोन चोरटे चोरी करत असल्याचे दिसून येत आहे. आता शेतकऱ्यांसाठी स्थापन झालेल्या बाजार समितीमध्ये जर शेतकऱ्यांचा माल चोरीला जात असेल तर काय म्हणावं या कारभाराला.
आता प्रश्न हा उपस्थित होतो की कांदा आणि बटाट्याची पहिली चोरी झाली तेव्हा बाजार समितीने काय पावलं उचलली? त्यानंतर दुसरी चोरी झाल्यानंतर बाजार समिती प्रशासनाला पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचं शहाणपण कसं सुचलं? लाखो रुपये खर्च करून बाजार समितीच्या Chakan उपबाजारात लावण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित नक्की आहेत का? एवढंच नाही तर रात्रपाळीला सुरक्षा यंत्रणा किती जबाबदारीनं काम करतंय याचंही चित्र स्पष्ट झालं आणि एकंदरीत बाजार समितीचा प्रशासकीय भोंगळ कारभार या निमित्तानं चव्हाट्यावर आला. आता शेतकऱ्यांच्या हितासाठी स्थापन झालेल्या बाजार समितीमध्ये जर शेतीमालाची चोरी होत असेल तर इथं कुठं आले शेतकऱ्यांचं हित आणि कुठं आले शेतकऱ्यांची संस्था? बरं, चोरी गेलेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचा जबाबदारी नक्की कोणी उचलली? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आजही अनुत्तरित आहेत.